सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि उमेदवारी दिल्यानंतर आता प्रचाराचाही रणधुमाळी सुरू झालेली आहे. गाव वाड्या वस्त्यापर्यंत त्या ठिकाणी मी, माझे सर्व पदाधिकारी, माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी मतदारापर्यंत पोहोचण्याचं कार्यक्रम काम करत आहेत. दिनांक पंचवीस सात तारखेला मी प्रदेशाध्यक्ष रेखा रेखाताई ठाकूर यांच्या उपस्थितीमध्ये मी माझं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्या उमेदवारी अर्जामध्ये सुद्धा ग्रामीण भागातून कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक बीड शहरामध्ये सहभागी झाले होते मतदार, आणि त्यांच्या मोठ्या जल्लोषामध्ये त्या ठिकाणी मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आता आजपासून तीस तारखेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी कार्यकर्ते बोलत आहेत, सुसंवाद त्यांच्याशी होतोय आणि तीन तारखेला सध्या बाळासाहेब आंबेडकर माझ्या प्रचारार्थ या अंबाजोगाई शहरामध्ये येणार आहेत.
सरास सरासरी किती लोक जमा होतील त्या सभेसाठी?
बीड लोक
सभेसाठी पंधरा ते वीस हजार लोक जमा होतील.
सभा कुठं आणि किती वाजता आहे?
तीन तारखेला मोंढा मैदान, सायंकाळी पाच वाजता.
सर, आता भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हे दोघं जेव्हा एकमेकांशी बोलतात किंवा दोघं जेव्हा एकमेकांशी आरोप करतात त्यावेळेस सांगतात की भाजपवाले म्हणतात की आमची लढाई थेट वंचितशी आहे आणि राष्ट्रवादीवाले सुद्धा म्हणतात की आमची लढाई भाजपशी नसून वंचितशी आहे. नेमकं ह्याचं काय गमक आहे? दोघांना तुम्हीच का प्रतिस्पर्धी वाटतात?
मग असं आहे की मी काही प्रस्थापित राजकारणी नाही, म्हणजे प्रस्थापित साखर कारखानदार नाही, मी सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेलो एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. मी काही साखर कारखानदार नाही. एका उमेदवाराने आपल्या वडील वाडवडिलांनी तयार केलेले कारखाने बंद पाडण्याचं पाडण्याचं काम केलं आहे आणि दुसरा जो उमेदवार आहे अडीच हजार अडीच हजार टनावरून आठ हजार टनाची कॅपॅसिटी त्या कारखान्यात झालेली आहे. म्हणजे जर आपल्या बीड जिल्ह्यातला ऊस जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेला त्या ठिकाणी साडेतेरा ते चौदा पर्यंत रिकव्हरी लागते. मात्र बीड जिल्ह्यातल्या कारखान्यामध्ये, आमच्या उमेदवाराच्या कारखान्यामध्ये या वर्षीची नाही मागच्या तीन वर्षांची जर तुम्ही जर रिकव्हरी बघितली ती दहा ते साडेदहा टक्के आहे. म्हणजे उर्वरित तीन साडेतीन टक्के रिकव्हरी कमी दाखवायची आणि राहिलेली साखर बाजारामध्ये विकायची आणि स्वतःचे घरं भरायची, उदकाचे ऊस मात्र बांधावर वाढवायचे, अशा पद्धतीने राजकारण करणारे हे दोन्ही उमेदवार आहेत. त्यामुळे सर्वसामान्य मतदार आता माझ्यासोबत आहे. आता मी त्या राणी ग्रामस्थान गेलो होतो, बाबासाहेब आंबेडकर जयंती होती, त्या ठिकाणी लोकांनी माझ्या हस्ते ध्वजारोहण केलं, जयंतीला सुरुवात त्या ठिकाणी झाली जयंती महोत्सवाला, आणि त्या लोकांनी जयंतीच्या खर्चातून उर्वरित शिल्लक राहिलेले अकरा हजार रुपये मला त्या ठिकाणी लोकांनी दिलेले आहेत. आता काही पत्रकार आपले बांधव तिथे उपस्थित होते, अकरा हजार रुपये दिले, लोक सांगितले की आम्ही तुम्हाला वोट पण देणार आहेत आणि नोट पण देणार आहे. त्यामुळे साहजिकच त्यांना वंचित बरोबर फायदा आहे असं वाटत असेल.
बीड जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या तीव्रतेवर आहे, तर त्या मुद्द्याकडे आपण कसं पाहता?
मराठा आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे महाराष्ट्रातला, त्या मुद्द्यासाठीच मी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून गेल्या तीस वर्षापासून कार्यरत आहे. मराठा समाजातल्या अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा, समाजाचा वेळ, समाजाचा खर्च वाचवण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजारपर्यंत सातत्यानं मराठा समाजाचा सामुदायिक विवाह सोहळा मी बीड शहरामध्ये आयोजित केला होता. आणि त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कमीत कमी तेराशे वधूवरांचे विवाह त्या ठिकाणी आम्ही लावले. त्यात स्वर्गीय विनायकरावजी मेटे असतील, स्वतः मी असेल, आम्ही दोघांनी आमची विवाह सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लावले होते. अनेक समाजाच्या प्रश्नावर सातत्यानं रस्त्यावर उतरणारा मी कार्यकर्ता आहे. आणि तुम्ही जो आता मराठा आरक्षणाचा मुद्दा म्हणला, दोन हजार सोळा साली मी छत्रपती संभाजी महाराज, रामदासजी आठवले साहेब या दोघांना एकत्र बोलून बीडमध्ये प्रचंड मोठा मोर्चा मराठा आरक्षण समितीच्या माध्यमातून ठिकाणी काढला होता. सातत्यानं मी त्या आरक्षण चळवळीमध्ये आहे, त्यामुळे मला त्या आरक्षणाचं नाव घेऊन मला मतं बघायचं काय म्हणजे मी मला काय वाट म्हणजे त्यात मला काही स्वारस्य वाटत नाही, कारण मी चळवळीचा कार्यकर्ता आहे. आणि जे कोणी उमेदवार आता मी म्हणतात मराठा आहे, ठीक आहे बाबा, तू जातीने मराठा आहे ना, तू कर्माने कुठं मराठा आहेस? तू आतापर्यंत किती समाजाच्या आंदोलनात सहभागी झाला? ज्यावेळेस सराटी आंतरवलीवर आमच्या माता भगिनीवर या पोलीस प्रशासनाने लाठीचार्ज केला, गोळीबार केला, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या गेल्या, त्यावेळेस देशाचे सर्व नेते, वेगवेगळ्या पक्षाचे, राज्य पातळीचे, देश पातळीचे सगळे नेते त्या आंतरवली सराटीमध्ये आले. पण ज्या उमेदवाराला आपण आमच्या जिल्ह्याच्या लोकांनी साडेपाच लाख मतं दिले होते किंवा या जिल्ह्याच्या दुसऱ्या आमचे भाजपचे उमेदवार, हे दोघंही तिकडे आंतरवली सराटीमध्ये फिरलेले आढळले नाहीत. अजूनही त्यांनी आंतरवली सराटीमध्ये जर जरांगे पाटील म्हणले की हे दोन्ही उमेदवार मला भेटायला आले होते, तर अशोक हिंगेचा त्या क्षणी या दोन्ही उमेदवारांना पाठिंबा असेल.
तुमचा कॅश होईल असं वाटतं का तुम्हाला निवडणुकीत?
हे लोक ठरवतील ना, लोक ठरवतील. सोशल मीडियावर ताब्यात घेऊन जर कुठं फेक I D करून जर काही बदनामी करण्याचा प्रयत्न किंवा समाजाचा मीच फार काय वरी असं दाखवण्याचा प्रयत्न झाला तर लोकांना माहिती आहे ना आंदोलनात कोण दिसलंय, कुणी लाट्या काट्या खाल्ल्यात, कुणाला नोटीस आल्यात, कुणावर एफ I R दाखल झालेत, ते समजेल लोकांना लवकरच.
गेल्या दीर्घकाळापासून.
दोन दोन्ही उमेदवारांनी भावनेचे प्रश्न निर्माण केलेले आहेत. तुम्ही वंचित आघाडीचे उमेदवार आहात. बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी किंवा सर्वसामान्य जनतेसाठी तुमचं पुढचं विजन काय? तुम्ही काय, जर मी उद्या खासदार झालो तर बीड जिल्ह्यासाठी काय करणार, अशा पद्धतीचं पुढचा तुमचं?
मी भावनिक मतं मागणार नाही, कारण भावनेच्या नावावर आतापर्यंत मतं मागितली गेली काही उमेदवाराकडून. पण या निवडणुकीमध्ये माझा हा, मी आता सांगितलं की आरक्षणाचा आरक्षण ठीक आहे, आमचा हा प्रश्न आहे, समाजाचा प्रश्न आहे, त्यासाठी मी उद्या निवडून येईल नाही, पण विजय होईल, पण निश्चितपणे माझा हा लढा सातत्याने रस्त्यावर चालू राहणार आहे. मी भावनेवर किंवा समाजाच्या नावावर मतं मागणार नाही, मी बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नावर मतं मागणार आहे. बीड जिल्ह्यातला अत्यंत महत्त्वाचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, नगर बीड परळी रेल्वे मार्ग दोनशे एकसष्ट किलोमीटरचा रेल्वे मार्ग आहे, फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम झालं आणि दोन वेळेस मोदीजींच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन झालं, फक्त एकसष्ट किलोमीटर. तर या बीड जिल्ह्यामध्ये जर रेल्वे आली तर दळणवळणाची साधनं निर्माण झाली तर मोठे उद्योग, मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी उद्योग येतील, उद्योग आले तर आमच्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल. ऊसतोड कामगार जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो तो त्या ठिकाणी थांबेल. स्थलांतरित मजुरांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न निर्माण होणार नाही. म्हणून पहिल्यांदा रेल्वे मार्ग झाला पाहिजे. पाच वर्षामध्ये बीड नगर परळी रेल्वे मार्ग हा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. पण त्याचबरोबर जे प्रस्तावित आहेत नवीन तीन रेल्वे मार्ग, त्या त्या रेल्वे मार्ग सुद्धा सर्वेक्षण करून त्याला मंजुरी कशी मिळेल यासाठी मी प्रयत्न करेन. पण त्याचबरोबर तुम्ही आता सांगितलं शेतमालाच्या भावासंदर्भात आज हमी भाव शासनाने जाहीर केला आहे, पण कुठल्या हमी भावाने खरेदी होतीये? सोयाबीनचा हमी भाव जाहीर झाला, कापसाचा हमी भाव जाहीर झाला, कुठं शासनाने खरेदी केली? कापूस नसता तर मग कापूस खरेदी केंद्र बंद ठेवले, पण त्यासाठी सुद्धा सातत्याने आवाज उठवण्याचं काम मी निश्चितपणे करणार.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या म्हणजे लोकसभा बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कोणालाही पाठिंबा दिला नाही. मराठा, धनगर आणि मुस्लिम हे आरक्षणाच्या विरोधात जे आहेत अशा उमेदवाराला पाडा म्हणून डायरेक्ट संदेश देत आहेत.
जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं, तुम्ही कसा अर्थ घ्यायचा, सोयीने कार्यकर्ते अर्थ घेतात आणि त्याला विशेषतः राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सोयीने अर्थ घेतात. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की या आरक्षणाच्या विरोधामध्ये महाविकास या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पाडा आणि महायुतीला पाडा, दोन्ही आमच्या दृष्टीने सारखेच आहेत. म्हणजे यांनी कुठलंही काम केलं नाही, समाजाला झुलवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. कारण जर महाविकास आघाडीने आतापर्यंत चाळीस वर्षामध्ये आमच्या कुणबी नोंदी आढळून सुद्धा आम्हाला जर प्रमाणपत्र दिले असते तर आमचा त्या ठिकाणी शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये आमचा टक्का मराठा समाज टक्का वाढला असता. पण याच महाविकास महाविकास आघाडी सरकारने चाळीस वर्ष आमच्या नोंदी असून सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी प्रमाणपत्र दिले नाहीत. मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्या देता येत नाही असा अलिखित नियम या महाविकास आघाडी सरकारच्या जे लोकनेते मंडळ समिती आहेत त्या तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांनी हा करून ठेवला होता. म्हणून महाविकास आघाडीला सुद्धा पाडा आणि या महायुतीने दोन वेळेस एकदा सोळा टक्के आणि आता दहा टक्के हे फसवं आरक्षण दिलेलं आहे, म्हणून या दोघांना पाडा. पण त्याचबरोबर धनगर समाजाला सुद्धा पंधरा वर्षापासून झुलवत ठेवलेलं आहे. त्यांच्या धनगर का धनगड या आरक्षणासंदर्भामध्ये मग कधी जानकराला मंत्रीपद दे, कधी शिंदेना मंत्रीपद दे, कधी पडळकरला आमदारकी दे, त्यामुळे त्या समाजाला सुद्धा मध्ये प्रचंड रोष आहे. पण जे मुस्लिम समाजाला कोर्टाने मान्य केलेलं जे पाच टक्के आरक्षण आहे ते ज्या ज्यावेळेस मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं आणि मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण दिलं, मुस मराठा समाजाचं टिक आरक्षण टिकलं नाही, पण मुस्लिम समाजाचं पाच टक्के आरक्षण टिकलं होतं, त्याची अंमलबजावणी करा असं कोर्टाने सांगून सुद्धा स्वतःला धर्मनिरपेक्ष आणि स्वतःला हे समाज प्रस्थापित पक्ष काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेचं सरकार असेल, या चारही पक्षांनी मुसलमानाच्या पाच टक्के आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही, म्हणून मुस्लिम समाजामध्ये सुद्धा रोष आहे. त्याचा प्रत्यंतर आता मराठा, धनगर आणि मुस्लिम आता एकत्र येऊन या दोन्ही पक्षांची वाट लावल्याशिवाय राहणार नाही.
दुसरा माझा त्याला जोडून प्रश्न होता, बीड जिल्ह्याच्या या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचे एकूण अठरा उमेदवार उभे आहेत, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की हे
लोकशाहीमध्ये राहणं ते आपल्या उमेदवाराच्या हातामध्ये असतं, पण मतदान देणं हे मतदाराच्या हातात आहे. आणि मग मतदार ठरवतील ना कुठली पार्टी आपल्या पक्ष प्रश्नासाठी झटली आहे, कोण आपल्या हितासाठी झटतंय, कोण रस्त्यावर उतरतंय, त्याला मतदान करतील मतदार. मतदार मतदार हे सुज्ञ आहेत जिल्ह्यात.
पालकमंत्री तर म्हणतात ना, कुणबीचे सत्तर हजार प्रमाणपत्र आपल्या बीड जिल्ह्यात वाटप झाले म्हणून.
अख्ख्या मराठवाड्यामध्ये आता फक्त सदोतीस अडतीस हजार झाले असतील, आता फार चाळीस झाले असतील, पण एकट्या जिल्ह्यामध्ये सत्तर हजार कसं होईल?
त्यांनी तर सांगितलं ना भाषणात.
नोंदी अडो चाळीस हजार नोंदी सापडल्यात, उरले पाच, पण सत्तर हजार नोंदी त्यांना हे नुसत्या फेक बातम्या आहेत. काही प्रमाणात सापडले जाऊ शकते. परळीमध्ये किती सापडले त्याला विचारा, आत्मपरीक्षण करा मला. परीक्षण बीड परळी तहसीलने किती दिले?
भाऊ पंकजा मुंडे यांच्या बीडच्या रॅलीमध्ये अ, धनंजय मुंडे यांनी अ, कुणबी प्रमाणपत्र दाखवून एक मराठा समाजाची एक खिल्ली उडवली असं वाटतं का?
कुणबी प्रमाणपत्र धनंजय मुंडे साहेब तुम्ही दिलं नाही, तुमच्या पक्षाने दिलं नाही. हे मनोजदादा जरांगे पाटलांच्या समाजाच्या रेट्यामुळं त्या ठिकाणी किंवा दबावामुळं त्या ठिकाणी नोंदी आमच्या जुन्याच आहेत. नोंदी काय तुम्ही सापडल्या म्हणजे आमच्यावर उपकार केला नाही, नोंदी जुन्याच आहेत. फक्त जो अलिखित नियम होता की मराठा मराठामध्ये मराठा समाजाला कुणबी देता येत नाही, तो फक्त तुम्ही देण्याचं काम केलं आहे. बाकी कुणबी देणं काय नाही हे नाही, कुणबी नोंदी आमच्या जुन्याच आहेत. रेल्वे मार्ग आहे तसा श्रीगोंदा सॉरी घाटांबू श्रीगोंदा, आणि अजून एक मार्ग आहे गेवराई जे बीड गेवराई पैठण औरंगाबाद, हा सुद्धा एक माझा मार्ग आहे. धुळे सोलापूर अजून एक मार्ग आहे. हे तीन मार्गाचे प्रस्तावित आहेत. त्या प्रस्ताविताला कुठंही त्याला सर्वे करण्यासाठी पैसे उपलब्ध नाहीत किंवा त्याला कुठं सर्व मंजुरीसाठी कुणी त्याचा प्रयत्न करत नाहीत. म्हणजे आपल्या दहा वर्ष खासदार बोललेच नाहीत ना या विषयावर कधी. संसदेमध्ये आपल्या मागील खासदारांनी कधी आवाज उठवला नाही. दोन हजार नऊ पासून मुंडे घराण्याकडे खासदारकीची चावी आहे. दोन हजार नऊ ते चौदा मुंडे साहेब होते, चौदा ते आतापर्यंत चोवीस पर्यंत प्रीतमताई आहेत. पण या विषयावर कधी त्या ठोस अशी भूमिका कधी मांडली दिसत नाही मला कधी विधान या संसदेमध्ये.
धुळे सोलापूरहून दुसरा.